मला एका ताईचा मेसेज आला होता की तुम्ही घरातली कामं करून एकटं बाळाला कसं सांभाळतात, तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी. सगळ्यात आधी मी तुम्हाला हे दाखवून देते की चेरी काय करते. इथे संपूर्ण चेरी बाळाचाच पसारा झालेला आहे. चेरी बाळा इथे आरामाने झोपा करत आहे आणि याचाच फायदा घेऊन मी माझे कामं करून घेते. सगळ्यात अगोदर मी जेवणच बनवून घेते. तर आज जेवणामध्ये आहे कोबीची भाजी. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही नाश्त्यामध्ये खा, पण सकाळी उठल्यावरती ब्रेकफास्ट करणं मात्र गरजेचं आहे. इथे आता माझी भाकरी थापून झालेली आहे आणि सोबत फ्लावर पण थोडंसं गरम पाण्यामध्ये मी काढून घेते फ्लावरला. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. सोबतच मी काकडी आणि भाकरी पण तयार करून घेतली. आता मी जेवण करून घेते. जेवणासाठी माझी प्लेट रेडी आहे. दुपारचे वाजलेत 12 आणि आता मी जेवायला बसले. आता जस्ट चेरी झोपेतून उठली आहे. आणि हो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक नक्की सांगू इच्छिते की जो पाळणा मी चेरीसाठी जो पाळणा मी घेतलेला आहे त्याच्यात मी तिला कधीतरी टाकते. म्हणजे ज्यावेळेस तिला खूप गॅसचा प्रॉब्लेम होत असेल किंवा ती खूप रडत आहे तेव्हाच मी तिला टाकते. म्हणजे मोजून 5-6 दिवसामधनं एखाद वेळेस मी तिला तिथे टाकत असते. पाळण्याची जास्त सवय तुमच्या बाळाला लावू नका. ए मेरी प्यारी, आ माझा बाळा उठला, बाळा तू चेरी बाळा उठून गेला. तर चेरी माझ्याजवळच झोपते आणि दिवसाला चेरी अशीच खाली झोपते आरामाने. चेरी नको नको बाई, नको प्लीज, नको चेरी, नको यार, नको आ चेरी नको प्लीज नको. नाही सांगितलं चेरी तुला. आता दुपारचे वाजले 2 आणि चेरी तिची तिची खाली झोपून गेली खेळत खेळत. चेरी आज माझ्यासोबत एवढे खेळले एवढे खेळले की ती तिची तिची खाली झोपून गेली. मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक सल्ला नक्की देईल की तुमच्या बाळाला तुम्ही झोक्याची जास्त सवय लावू नका. मी माझ्या बाळाला झोक्यामध्ये कधीतरी टाकत असते. ती खाली खूप आरामाने तिची तिची शांत झोपलेली आहे.
तर असं माझं दिवसाचं शेड्यूल आहे आणि असं मी दिवसाला काम करत असते. पहिल्या वेळेस चेरी जेव्हा झोपली तेव्हा मी जेवण बनवून जेवण करून घेतलं. सेकंड टाईम जेव्हा चेरी झोपली तेव्हा मी आता बाकीची माझी भांडी, झाडू आणि पसारा आवरून घेईल. आंघोळ मला जसं वाटतं मी सकाळी आंघोळ करते किंवा मी दुपारीही आंघोळ करते. आता राहिला चेरीचा आंघोळीचा आणि मालिशचा प्रश्न, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये सांगेल. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि हो, आता आपण चेरीला डिस्टर्ब करायला नको. बाय. किती गोड आहे माझी बाई.